तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेत आम्ही तुमच्यासाठी कमी किमतीमध्ये two B H K row house. Location असणार आहे अंबडला आणि याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे लोकेशन, जे की आहे अंबडमध्ये त्र्यंबकेश्वर रोडला असलेल्या नानाच्या मळा हॉटेलच्या बॅक साईडला आपलं आजचं हे लोकेशन आहे. त्र्यंबकेश्वर रस्त्यापासून फक्त सातशे मीटर आतमध्ये आहे. बालाजी पार्कच्या बाजूला आपले आजचे हे रो हाऊस असणार आहे. आणि आपण जर या रो हाऊसची साईज बघितली, सर्व रो हाऊस आपल्याला आठशे सत्तर स्क्वेअर फीटचे या ठिकाणी बघायला मिळतात. तर हा झाला आपल्या एलिव्हेशनचा पार्ट. आता आतमध्ये काय काय आहे तेही बघूया, चला. सुरुवातीला आपल्याला इथे टू वेचं गेट बघायला मिळतं आणि त्यानंतर ही असणार आहे आपली पार्किंग. पार्किंगची साईज तुम्हाला जवळपास दहा फुटाची बघायला मिळते, ज्यामध्ये फोर सीटर कार व्यवस्थित पार्क होईल. रोजच्या सुरुवातीला तिथे आपल्याला पाण्याची टाकी बघायला मिळते, जी की जवळपास आपल्याला दीड हजार लिटरची मिळणार आहे. त्याचप्रमाणे वरती पण एक हजार लिटरची सेपरेट टँक आपल्याला इथे बघायला मिळते. त्यानंतर समोरच्या बाजूला असणार आहे तुमचा एलिव्हेशनचा पार्ट, ज्या ठिकाणी आपल्याला ग्लोसी फिनिशमध्ये टाईल्स इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. तर हा आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपल्याला आपला मेन डोअर बघायला मिळतो. आणि त्यासोबत आपण जर डोअर जर बघितला तर पस्तीस एम एम थिकनेसचा मेन डोअर आपल्याला इथे बघायला मिळतो. डबल साईड लॅमिनेटेड डोअर आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यानंतर तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा आपला लिव्हिंग एरिया आहे. साईज बघायला मिळते साडेनऊ फूट बाय पंधरा फूट. समोरच्या बाजूला आपल्याला आपल्या टीव्ही युनिटसाठी इलेक्ट्रिक पॉईंट काढून दिलेला आहे. त्या बाजूला आपला जिना आहे, जो की आपल्या दोघंही बेडरूमकडे जाणार आहे. लिव्हिंग एरियामध्येच आपल्याला समोरच्या बाजूला एक विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला लिव्हिंग एरियामध्ये मिळतो. विंडो या सर्व आपल्याला एल्बोसच्या मिळत आहेत आणि त्यासोबत साईडला पूर्ण आपल्याला ग्रेनाइटची फ्रेम बघायला मिळते. लिव्हिंग एरियामध्ये आपला हा जिना आहे आणि जिन्याच्या खाली आपल्याला स्टोरेज एरिया देखील बघायला मिळतो. तर असा झाला तुमचा लिव्हिंगचा पार्ट. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. त्यानंतर तुमचं किचन साईज बघायला मिळते साडे नऊ फूट बाय दहा फूट. समोरच्या बाजूला आपला एल शेपमध्ये किचन प्लॅटफॉर्म बघायला मिळतोय. या साईडला आपल्याला रॅक देखील बनवून दिलेला आहे आणि त्यासोबतच आपल्याला आपल्या किचनमध्ये एक लॉक देखील काढून दिलेला आहे.
किचनमध्ये जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग गरजेची आहे तेवढी सर्व आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, जी की सर्व आपल्याला अँकरमध्ये बघायला मिळते आणि वायरिंग सर्व पॉलीकॅबमध्ये असणार आहे. किचनमध्ये पण आपल्याला एक समोरच्या बाजूला विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आणि व्हेंटिलेशन तुमच्या किचनमध्ये असणार आहे. किचनमध्ये आपल्याला वरती स्लॅबपर्यंत या सर्व टाईल्स ते प्रोव्हाइड केलेले आहेत. असं झालं तुमचा किचनचा पार्ट आणि किचनच्या पुढे असणार आहे आपला ड्राय एरिया. तर असं झालं आपला ग्राउंड फ्लोअर. तर वरती आहेत आपले दोघे बेडरूम, तेही बघूया चला. तर चला वर देखील बघूया. तर या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते साडेनऊ फूट बाय तेरा फूट आणि त्यासोबत तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये इथे एक कबर्ड देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबतच आपल्याला या बेडरूमला अटॅच इथे एक बाल्कनी देखील बघायला मिळते. बाल्कनीसाठी आपल्याला टू वेचा फ्रेंच डोअर आणि दोघही दरवाजांना आपल्याला इथे मॉस्किटो नेट देखील प्रोव्हाइड केलेली आहे. तर ही आहे आपली बाल्कनी. बाल्कनी जवळपास आपल्याला साडेसात फुटाची बघायला मिळते आणि बाल्कनीमध्ये आपल्याला इथे एक जिना देखील प्रोव्हाइड केला आहे, जो की आपल्या टेरेसकडे जाणार आहे. आपल्याला आपल्या बाल्कनीमधूनच समोर त्र्यंबकेश्वर हायवे देखील बघायला मिळतो. टेरेस आपण पुढे बघूया, पण त्याआधी आपण आपला सेकंड बेडरूम बघूया. या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम आणि या सेकंड बेडरूमच्या सुरुवातीलाच आपलं हे सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपला सेकंड बेडरूम साडेनऊ फूट बाय दहा फुटाचा असणार आहे आपला हा सेकंड बेडरूम. या सेकंड बेडरूममध्ये इथे आपल्याला एक लॉक देखील देण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच आपल्याला इथे सुद्धा एक विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपण आता देखील इथे बघू शकतो. तर असं झाला संपूर्ण आपला रो हाऊस. तर वरती आहे आपला टेरेस, तोही बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती. टेरेससाठी ते आपला ब्रिक बॅट उभा करून दिला आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला भविष्यामध्ये जाणवणार नाही. आणि त्यासोबतच या ठिकाणी आपला वेक्टस कंपनीची थ्री लेअरची एक हजार लिटरची वॉटर टँक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे ग्राउंडला दीड हजार लिटर आणि या ठिकाणी एक हजार लिटर, म्हणजे इथे आपल्याला टोटल अडीच हजार लिटरचं वॉटर स्टोरेज या एका रावसोबत बघायला मिळतं. आणि या ठिकाणी आपण आजूबाजूचं लोकेशन देखील बघू शकतो. बरेचसे रो हाऊस आपल्याला लोकेशनवर बघायला मिळतात.
माझ्याकडे घ्या आता. असं झाला संपूर्ण आपला आजचा हा two B H K row house. तर असं होता आपला आजचा हा two B H K row house. Location होतं आपला आजचं अंबडमध्ये त्र्यंबकेश्वर हायवेला असलेल्या हॉटेल नानाच्या मळ्याच्या पाठीमागच्या साईडला, बालाजी पार्कच्या बाजूला आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे, ज्या ठिकाणी आठशे सत्तर स्क्वेअर फीटचा टू बी एच के तुम्हाला फक्त पस्तीस लाखात मिळणार आहे आणि तेही सर्व खरेदी खर्चासह. आणि तुम्हाला जर थोडा मोठा रो हाऊस हवा असेल, म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे अकराशे स्क्वेअर फीटचा पण रो हाऊस उपलब्ध आहे आणि त्याची प्राइस असणार आहे चाळीस लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. तुम्हाला जर या रो हाऊसची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा टू बी एच के रो हाऊसचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.